नागपंचमीच्या दिवशी स्पेशली उकडून केलेले पदार्थ बनवले जातात. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत पाटोळी बनवूयात. त्यासाठी एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी गूळ चांगला शिजवून घ्यायचा. त्यामध्ये वेलची जायफळची पूड घालायचं, तूप घालायचं, हलकंसं मीठ घालून सारण तयार करून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पारीसाठी एका कढईमध्ये 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. हलकंसं मीठ, तूप घालायचं आहे. मिश्रणाला चांगली उकळी आली की यामध्ये 1.5 वाटी तांदळाचं पीठ घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफवून घ्यायचं. त्यानंतर गरम आहे तोपर्यंत चांगलं मळून घ्यायचं, त्याचे गोळे तयार करून घ्यायचं आहे. दुसरीकडे हळदीची पाने स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेले आहेत, त्याला तूप लावून घ्यायचं आणि हे जे गोळे आहेत त्यावर थापटून घ्यायचे. वाटल्यास तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यावरती सारण घालायचं आणि हे सील करून घ्यायचं आहे. सगळ्याच पाटोळ्या अशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या, एका मोदक पात्राच्या चाळणीमध्ये ठेवायच्या आणि एक 20 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. मग इथे मऊ लुसलुशीत पाटोळ्या तयार होतात. वाट कसली पाहताय? फॉलो करा आणि लाईक करा.